केसरी, कितीतरी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पदकं मिळवणारी पोरं आज बाणेरला लढली, हे कौतुक तुमचं आहे सगळ्यांचं. आणि हरीश दहिया, टाळ्या वाजवा चारही पोरांसाठी. महाराष्ट्र केसरी विरुद्ध भारत केसरी, दोन महाराष्ट्र केसरी आहेत आणि दोन भारत केसरी आहेत. एक पृथ्वीराज मोहोळची कुस्ती पैलवान जय संजय नाना मुरकुटे पाटील यांच्याकडून पुरस्कृत आहे, तर सिकंदर शेख पैलवान यांची कुस्ती समस्त ग्रामस्थ बाणेर यांच्या वतीनं पुरस्कृत आहे. अशा दोन तगड्या कुस्त्या सुरू होत आहेत. पापण्या तेवढ्या मिटू नका. शिट्ट्या मारायचा फड रात्री गौतमीचा झालेला आहे. हो, फडाचे अनेक प्रकार आहेत. कुस्तीचा फड आहे, तमाशाचा फड आहे, कीर्तनाचा फड आहे, उसाचा फड आहे. ज्याचे त्याचे जेते फड ठरलेले आहेत. जनसागराचा महासागर झालेला आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये मल्लयुद्धाला प्रारंभ झालेला आहे. पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध अजय कातियाल, शाबास. आणि इकडे सिकंदर शेख विरुद्ध हरीश दहिया. एका बाजूला मोहनाना खोपडे पंच आहेत आणि एका बाजूला प्राध्यापक विठ्ठल मोहोळ सरपंच आहे. आणि दोन्ही कुस्त्यांवरती प्रवीणभाऊ शिंदेचं लक्ष आहे. सुरू झाल्यापासून ते बसलेलंच नाही आणि राहुल भाऊ इकडून बसलेलं नाही. दोघांचं दोन्ही बाजूने लक्ष आहे. एकदा टाळ्या वाजवा त्या दोघांसाठी सुद्धा. अहो असू द्या हो. शबास. हा अध्यक्ष फिरते राहा आता. शबास शबास अजय. आणि इकडं पृथ्वीराज पटाला, इकडं सिकंदर बला पटाला लागलेला आहे. हरीश दयाना खाली बसा हो, समोरच्या बाजूची. ओ खाली बसा, इकडून सांगताय सगळे. आता तुम्ही बसा, जय बसा खाली. चला शबास शबास. दोन तगड्या कुस्त्या चालू आहेत आणि पृथ्वीला इकडे कब्जा घेतलेला आहे. परितोष मुरकुटे, निखिल मुरकुटे आणि श्रीकृष्ण कबड्डी संघ यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक पैलवान हंगेश्वर धायगुडे माझ्यासाठी 2000 रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. धन्यवाद श्रीकृष्ण कबड्डी संघ आणि त्यांचे सर्व सहकारी. कबड्डी मातीतला खेळ आणि कुस्ती मातीतला खेळ. मातीशी नातं जपणारी मंडळी आहोत आपण. शेती माती नाती गोती ही महाराष्ट्राची ओळख आहे, हीच महाराष्ट्राची संस्कृती आहे.
या ठिकाणी आखाड्यामध्ये ज्या कुस्त्या चालू आहेत त्यासाठी जय संजय नाना मुरकुटे यांच्याकडनं 3 लाख रुपये व दुसरी जी कुस्ती चालू आहे त्या कुस्तीसाठी समस्त ग्रामस्थांकडनं 3 लाख रुपयांचं या ठिकाणी बक्षीस या कुस्त्यांसाठी देण्यात आलेलं आहे. एकूण या दोन्ही कुस्तींची बक्षिसाची किंमत पाहिली तर 6 लाख रुपये या ठिकाणी बाणेर ग्रामस्थांच्या वतीने व संजय नाना मुरकुटे पाटील यांच्या वतीने या ठिकाणी बक्षीस देण्यात आलेलं आहे.
टाळ्या करा जरा. हो, मुलतानी लावण्याचा प्रयत्न होता पृथ्वीराज मोहोळचा. जशा या 3-3च्या 2 चालल्यात, अगोदरची सुद्धा हर्षवर्धन सदगीर आणि पृथ्वीराज पाटील, प्रल्हाद नाना सायकर आणि गणेश भाऊ कळमकर यांच्याकडून तीही कुस्ती 3 लाख रुपये इनामावरती होती. 9 लाख रुपयाच्या 3 कुस्त्या झाल्या गणेश भाऊ. लोकांचं वर्षभराचं पॅकेज नाही जीवन भाऊ.
शेवटच्या 3 कुस्त्यांसाठी 9 लाख रुपयांचं या ठिकाणी बाणेर ग्रामस्थ व भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी या बक्षीस देण्यात आलेलं आहे.
टाळ्या करा जरा.
खऱ्या अर्थाने बाणेर गावची परंपरा, बाणेर गावचा इतिहास या ठिकाणी आमच्या बाणेर गावातून या कुस्ती शौकीनांना व पैलवानांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने बक्षीस स्वरूपात देण्यात आलेला आहे.
धन्यवाद. देण्याची दानत असते, असावी लागते ती दातृत्ववान मंडळी बाणेरमध्ये आहेत म्हणून मैदान संपन्न होतंय यशस्वी. पैसा सगळ्याकडे आहे जीवन भाऊ, पण देण्याची दानत असावी लागते. ती दानतदार मंडळी आहेत म्हणून एवढं सुंदर मैदान संपन्न होतंय. प्रत्येकानं आपल्या वाडवडिलांच्या स्मरणार्थ काहींना कुस्त्या दिलेल्या आहेत. वाडवडिलांच्या आठवणींना उजाळा या मैदानच्या माध्यमातून दिला जातोय. आणि खऱ्या अर्थानं परके साहेब, सगळी तरुण मंडळी यंदा कारभार हाकताय, परंतु ही जी टोपीवाली सगळी ग्रामस्थ मंडळी, जुनी मंडळी बसल्या, त्यांनी हे जपलं भरून आपण ते चालवतोय. जुना ते सोना, त्या जुन्या मंडळींसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये शिंदे आपण फोन लावून कुस्त्या जोडू शकतो. त्यावेळेस फोन नव्हता आणि काही नव्हतं, तरी लोक उरूस करायची, तिथीनुसार कार्यक्रम पार पडायचे. ही परंपरा त्यांनी टिकवली. जशी नवी पिढी महत्वाची आहे, तशी जुनी पुढे मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये असणं फार गरजेचं आहे. शाबास. हप्ते भरत होता तिकडा पृथ्वीराज. कुस्ती मत रोकी अजय बलांजी. हा चला हरीश आणि सिकंदर कुस्ती करा. दोन आटी तटीच्या लढती सुरू झालेल्या आहेत. शाबास सिकंदर, शाबास पृथ्वी, शाबास. ओ पटाला लागला. शाबास. ओ ओ सिकंदर आक्रमक होतोय. शाबास. घर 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 कुस्ती चालवली. टाळ्या करा, टाळ्या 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 टाळ्या.
ओ गार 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 फिरायला लागली. हो, कडाला बसलेले जपून बसा. 100 125 125 किलो वजन आहे, अंगावर पडलं तर चपातीच होईल. घरी सांगायची सोय नाही काय पडलं होतं, कारण घरचे आज काय विश्वास ठेवत नाही जत्रा यात्रेला साहेब. सिकंदरच्या कुस्तीवरती जनार्दन भाऊ मुरकुटे यांचे 2000 रुपये, विजय कळमकरांचे 1000. चला शबास, दोन तगड्या कुस्त्या चालू आहेत आणि मल्लयुद्ध अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेलं आहे. भाऊ गेल्या वर्षी वरुण राजांना हुलकावणी दिली, पाऊस थांबल्यावर कुस्त्या गेल्या वर्षी घेतल्या होत्या, यंदा निसर्गानं साथ दिली. मन जर साफ असेल ना तर परमेश्वर सुद्धा साथ देतो. मनात कपट नाही पाहिजे. टाळ आकाश सायकर यांच्या स्मरणार्थ सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी, धन्यवाद. शबास. आणि अंतिम टप्प्यामध्ये मैदान पोहोचलेलं आहे आणि भैरवनाथ ट्रस्टच्या माध्यमातून नुसती मैदान जत्रा नाही, पूर्वीच्या काळापासून गोरगरिबांना मदत असेल, दुष्काळात चारा असेल, वैद्यकीय मदत असेल, कोल्हापूरच्या पुरात आवश्यक वस्तूंचं खऱ्या अर्थानं साहित्य वाटप असेल, मुलांना शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप असेल. खाली बसा फोटोग्राफर लोक, तुम्हाला नाही बघणार आता, टाळ्या करा. एवढं सुंदर मैदान संपन्न होतं. अरे बापरे बाप, दुहेरी पण सिकंदर शेख, शबास. आणि इकडं पृथ्वीराज मोहोळ आक्रमक होतोय. ओ समोरच्या बाजूला उभी राहिलेली जरा खाली बसा, माग लोक आहे जरा खाली बसा. जनसागराचा महासागर झालेला आहे. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं तयार करावं का सगळं जॉईंट व्हेंचर करायचं आणि बिल्डरला द्यायचंय? कधीतरी आपल्या लेकरामध्ये गुंतवणूक करा. काय तब्येत आहे त्या पोराची, काय त्या पोराच्या मांड्या, आमच्या पोराच्या मांड्या जशा कुळवाच्या दांड्या. हो सगळ्यांना सांगतोय, कमिटीवाल्यांना पण एखाद्या घरात तयार करा. हो कैलासवासी विक्रमानंदा मुरकुटे यांच्या स्मरणार्थ श्रीकृष्ण कबड्डी संघाकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक पहिलवान हंगेश्वर धायगुडे माझ्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. शाबास. नितीन रणवरे यांच्याकडून दोन्ही कुस्त्यांवरती 500-500 रुपये. शाबास. पटाला लागला इकडं पृथ्वीराज मोहोळ.
हो आणि घिस्सा पृथ्वीराज मोहोळ. शाबास. घिस्स्यावरती विजय मिळवला. टाळ्या करा टाळ्या. अरे बापरे. आणि सिकंदर शेख विजय झाला.